नमस्कार मित्रांनो, hariomdigitalvideo या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण श्री संत गजानन महाराज यांची नगरी असलेले शेगाव येथे आलेलो आहोत. आणि शेगाव म्हटलं म्हणजे आपल्याला आठवते ते श्री संत गजानन महाराज यांचं मंदिर. आपण गजानन महाराज यांच्या मंदिरात बऱ्याच वेळा आलेला असाल, परंतु शेगावमध्येच असं एक हे मंदिर आहे सिद्धपीठ, म्हणजेच श्री महालक्ष्मी मातेचं मंदिर व तेथेच आपल्याला 12 ज्योतिर्लिंगाचं सुद्धा दर्शन होईल. तर आपण हे 12 ज्योतिर्लिंग मंदिर, महालक्ष्मी मंदिर आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, हे मंदिर आहे श्री गजानन महाराज यांच्या मंदिरापासून सुमारे 5.5 ते 6 किलोमीटर अंतरावर आहे आणि हे मंदिर शेगाव ते बाळापूर रोडवर आनंदसागरपासून थोड्याच अंतरावर आहे.
कॅमेरा म्हणजे कॅमेरा आहे पण.
तर हा मंदिराच्या समोरील परिसर आहे. अतिशय सुंदर हा परिसर मंदिराच्या समोरील आपल्याला दिसते. आणि या मंदिराचे हे आहे मुख्य प्रवेशद्वार. या मुख्य प्रवेशद्वारामधून आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. आता आपण जाणार आहोत श्री महालक्ष्मी मातेच्या मंदिराकडे. मंदिराच्या दोन्ही बाजूने मोठमोठाले हत्तीची प्रतिकृती आपल्याला दिसते. हे आपल्या स्वागतासाठी येथे उभे आहेत. चला तर आता आपण महालक्ष्मी मातेचं मंदिरात जाऊन दर्शन घेऊ. श्री महालक्ष्मी माता की जय. मित्रांनो, महालक्ष्मी मातेचं दर्शन झाल्यानंतर आपण प्रदक्षिणा करण्यासाठी मागच्या बाजूने गेल्यानंतर तिथेच आपल्याला 12 ज्योतिर्लिंग मंदिर म्हणजे 12 ज्योतिर्लिंग प्रतिकृती तिथे साकारलेले आपल्याला पाहण्यास मिळणार आहे. आतमध्ये भुयारामध्ये अतिशय मनमोहक सुंदर असं हे 12 ज्योतिर्लिंग दर्शन आपल्याला इथे होणार आहे.
आज श्री संत गजानन महाराज यांची पालखी शेगाव येथे आलेली असल्यामुळे इथे सुद्धा बऱ्याच भाविकांची गर्दी आपल्याला दिसत आहे.
पहिल्यांदाच आलो आपण.
आणि हे भुयारामधून आता बाहेर आल्यानंतर
आता काहीच कामात आलं नाही समजा.
मागच्या बाजूला आपल्याला गजानन महाराजांची भव्य अशी मूर्ती सुद्धा मागच्या बाजूने आहे.
नाही, मी खाली करून राहिलो, मग दोन दुकानं आहे.
इथले आणखी एक खास आकर्षण म्हणजे
चांगली आहे, स्पॉट चांगला आहे.
दिव्यांग मुलांनी स्वतः बनविलेल्या काही वस्तूंची इथं आपल्याला गॅलरी म्हणजे ते प्रदर्शन आहे, ते सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. पाहू शकता, हे दिव्यांग मुलांनी स्वतः हाताने तयार केलेल्या वस्तू आहेत. हुबेहूब सुंदर अशा वस्तू त्यांनी बनविलेल्या आहेत. आणि याच ठिकाणी आपल्याला अयोध्या येथे उभारलेले प्रभू श्रीरामांच्या मंदिराची प्रतिकृती ती सुद्धा पाहायला मिळणार आहे. आपण पाहू शकता, ही प्रभू रामचंद्राच्या मंदिराची प्रतिकृती आहे आणि यात आपण प्रभू रामचंद्राचं दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा नेहमी प्रयत्न करेल. धन्यवाद.